अरे हे मग ठिकाण आहे.
काय म्हणले? आ अडीचशे अडीचशे किलोमीटर मी चेक केलं गुगल मॅपला.
दे दे सरांच्या गाडीला पप्पी दे आधी. बरोबर दे आधी गाडीला, चल गाडीला दे, गाडीला सरांच्या दे. हा हो बस बस सर माग आता, बस सर माग, सर माग, चल. बरोबर बोलाल मुलगा मला थोड्या वेळाने. शुगर काय नेमकं ते, शुगर म्हणजे नेमकं काय?
हे थोडंसं क- संतोष.
गाडी पैसे फोटो घे बरं. गाडी बी उभा करू जरा. चल चल ये भरूया चल.
हम्म, तसं म्हण नको, तसं म्हण नको, म्हणून तसं म्हण नको.
कसं
नाही म्हणजे जास्त हे वसक दसक केलं की ते तसंच.
नाही का, बस झालं. शिंगले टोप जरा तेच काढायचं.
चल.
हम्म.
बरं.
आता हा म्हणजे बाहेर दुकानसाठी का?
चालू. हे दहा किलो पाच किलो पॅकिंग.
आता हे पाच किलो पॅकिंग आहे, कर्नाटकमध्ये जातं हे होळीसाठी.
बरं बरं. कर्नाटकमध्ये?
कर्नाटकमध्ये जातं.
आता होळी तर उद्याच आहे की मग.
होळी आज आहे, पण रंगपंचमी आणखी पाच दिवसांनी आहे.
बरं बरं.
तर हे आज डिस्पॅच होणार इथं, दोन दिवसात पोहोचतं त्यांना रंगपंचमीला.
बरं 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 बरं. आता याच्यामध्ये काय काय आहे?
इथं साधारणपणे पंधरा सोळा प्रकारचे कलर बनतात होळीचे.
बरं.
याशिवाय कुंकू बनतं, भंडारा बनतो, अष्टगंध बनतो, असे वेगवेगळे प्रॉडक्ट कुंकाच्या संदर्भातले होतात.
बरं. बरं. हो.
गोठलेले.
बरं. त्यामध्ये त्यांनी स्वतःच बनवलं.
स्वतःच बनवलं हे सगळं स्वतः बनवलं.
होतच नाही ना, होतच नाही ना, हे होतच नाही ना.
त्यांचा क्लिअर स्वतःच. दोघं भाऊ काळा असू दे, गुरुजी इकडं असू. लहान आणि हे असं आहे.
काय मी रात्री म्हटलं तसं माणसं प्रतिभांचे मध्ये आहेत, पण हे स्वतःच्या संसाराला गुंतली गुंतली आपल्याला लिहिता आलं नाही.
बघा हे
लिहायसारखं आहे यांचं सुद्धा, पण ते प्रपंचामुळे गुंतल्यामुळे ह्यांना स्वतःच प्रतिभा असताना सुद्धा त्याचा ऱ्हास झाला.
हो हो. गुंतल्यामुळे ते जमलं नाही बाकी.